जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
हा आवाज ऐकला की आपल्याला डोळ्यासमोर उभी राहते ती शिवसेना. 80% समाजकारण व 20% राजकारण हे धोरण अवलंबत शिवसेनेची स्थापना करण्यात आली. शिवसेना म्हटली की दसरा मेळावा हा आलाच आणि दसरा मेळावा म्हटलं की ठाकरेही आलेच. लाखो शिवसैनिकांची होणारी तुडुंब गर्दी आणि ठाकरेंचा घुमणारा आवाज ऐकण्यासाठी सर्वांचेच कान तरसलेले असतात. मात्र हा दसरा मेळावा नेमका कधी सुरू झाला, यामागचं कारण काय होतं, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतात My Mahanagar Live.
आणि शिवतीर्थावरती तुम्हाला यावं लागेल आणि परखड विचार तुम्हाला मांडावे लागतील.
महाराष्ट्राच्या राजकारणातील एका महत्त्वाच्या घटनांपैकी एक म्हणजे शिवसेनेचा ऐतिहासिक दसरा मेळावा. या दसरा मेळाव्याची सुरुवात 30 ऑक्टोबर 1966 रोजी झाली आणि हा पहिला दसरा मेळावा शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांनी शिवाजी पार्क या मैदानात घेतला. त्यानंतर राज्याच्या राजकारणात गेल्या 59 वर्षांपासून दसरा मेळावा आणि शिवाजी पार्क हे एक समीकरण बनलं आहे. 59 वर्षांपूर्वी सुरू झालेली ही परंपरा शिवाजी पार्कच्या मैदानावर आजही तितक्याच उत्साहात सुरू आहे. हा मेळावा म्हणजे केवळ एक राजकीय कार्यक्रम नाही, तर तो शिवसेना आणि शिवसैनिकांसाठी एक ऊर्जास्रोत मानला जातो. 30 ऑक्टोबर 1966 रोजी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांनी शिवाजी पार्कवर पहिला दसरा मेळावा घेतला. शिवसेनेच्या स्थापनेनंतर अवघ्या 4 महिन्यांनी हा मेळावा पार पडला होता. मार्मिक या साप्ताहिकातून मेळाव्याला येण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. या पहिल्याच मेळाव्याला अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी झाली होती. विशेष म्हणजे हा मेळावा पोलीस संरक्षणाशिवाय झाला. मुद्दामहून सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील अनेक पैलवानांनी या सुरक्षेची जबाबदारी त्यांच्या भाऊंवर घेतली होती. आणखी एक उल्लेखनीय बाब म्हणजे या मेळाव्यासाठी स्टीलच्या डब्यातून लोकांनी वर्गणी गोळा केली होती. दसरा मेळावा शिवाजी पार्कवरच हे समीकरणच बनलं आहे. माहीम पार्क म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मैदानाचं नाव 1927मध्ये शिवाजी पार्क ठेवण्यात आलं. बाळासाहेबांचं शिवाजी पार्कवर प्रचंड प्रेम होतं. एक पक्ष, एक नेता आणि एक मैदान हे समीकरण फक्त शिवसेनेतच पाहायला मिळते, असे अनेक राजकीय विश्लेषक सांगतात. मात्र एक अशी घटना घडली की त्यामुळे सलग 39 वर्ष शिवाजी पार्कवरच झालेल्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला कुणाची तरी नजर लागली. 2005मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने शिवाजी पार्कला शांतता क्षेत्र म्हणून घोषित केलं आणि आता शिवसेनेच्या दसरा मेळाव्याचे कसे होणार याची चर्चा सुरू झाली. शांतता क्षेत्र घोषित केल्यामुळे राजकीय सभांवर मर्यादा आल्या.
त्यावेळी शिवसेनेने दसरा मेळाव्याला सांस्कृतिक कार्यक्रमाचं स्वरूप दिलं आणि ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी आवाजाची मर्यादा 60 डेसिबलपर्यंत निश्चित करण्यात आली. शिवसेनेच्या इतिहासातील अनेक महत्त्वाच्या घोषणा आणि निर्णय दसरा मेळाव्यातच जाहीर करण्यात आले. हा मेळावा केवळ एक सभा नव्हती, तर पक्षाच्या भविष्याची दिशा ठरवणारे व्यासपीठ होते. पूर्वी balasaheb thackeray यांचं भाषण ऐकण्यासाठी शिवाजी पार्क मैदानावर हजारो शिवसैनिकांची गर्दी व्हायची. त्या दिवशी आधी शस्त्रपूजन करून नेत्यांची भाषणं केली जायची. सर्वात शेवटी balasaheb thackeray यांचं भाषण व्हायचं आणि भविष्यातली रूपरेषा दसरा मेळाव्यात जाहीर केली जायची. आता पाहूयात दसरा मेळाव्यातील प्रमुख ऐतिहासिक क्षण. 1975 साली आणीबाणीला शिवसेनेने पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर 1985मध्ये शिवसेनेची हिंदुत्ववादी भूमिका जाहीर करण्यात आली. 1991मध्ये बाळासाहेबांनी वानखडेवरील भारत पाक क्रिकेट सामन्याला विरोध केला आणि तो सामना रद्द झाला. 1996मध्ये राज ठाकरे यांच्या कल्पनेतील शिवउद्योग सेनेची घोषणा झाली. 2010मध्ये आदित्य ठाकरे यांचं राजकारणात लॉन्चिंग आणि युवा सेनेची स्थापना करण्यात आली. 2011 नंतर शिवसेनेच्या इतिहासात महत्त्वाचा बदल घडला. या मेळाव्यात शिवसेना प्रमुख balasaheb thackeray उपस्थित होते. दसरा मेळाव्यासाठी आणि balasaheb thackeray यांच्या विचारांचं सोनं लुटण्यासाठी जमणारी गर्दी व्हायची. 2011 नंतर म्हणजे 2012च्या मेळाव्यात बाळासाहेब प्रत्यक्ष हजर नव्हते. त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे शिवसैनिकांना दर्शन दिले आणि मार्गदर्शनही केले आणि हेच शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचं शेवटचं भाषण ठरलं. 17 नोव्हेंबर 2012 रोजी balasaheb thackeray यांचं निधन झालं. त्यानंतर दसरा मेळाव्याच्या भाषणाची धुरा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव balasaheb thackeray यांनी घेतली. महत्त्वाचं म्हणजे balasaheb thackeray यांच्याप्रमाणेच त्यांनीही पक्षाची भूमिका दसरा मेळाव्यातून मांडण्याची परंपरा कायम ठेवली. शिवसेनेची दसरा मेळाव्याची परंपरा कधीही खंडित होऊ नये ही समस्त शिवसैनिकांची भावना होती. तरीही दोन अशा घटना घडल्या की दसरा मेळावा रद्द करण्याची वेळ आली. यातील पहिली घटना 2006 मधील. त्या वर्षी मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे शिवाजी पार्कवर जलमय झालं होतं. शेवटी काहीच पर्याय न उरल्यानं मेळावा रद्द करावा लागला. पुढे 2009मध्ये विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे दसरा मेळावा पुढे ढकलण्याची नामुष्की झाली, मात्र तो मेळावा झालाच नाही. 2020 आणि 2021मध्ये कोरोना महामारीमुळे शिवाजी पार्कऐवजी बंदिस्त सभागृहात दसरा मेळावे घ्यावे लागले. खरं तर दसरा मेळावा ही शिवसेनेची ओळख आणि शक्ती आहे. हा मेळावा म्हणजे राजकीय शक्ती प्रदर्शन आहेच, शिवाय शिवसैनिकांच्या भावना आणि एकजुटीचं प्रतीक देखील आहे. प्रत्येक दसऱ्याला शिवाजी पार्कवरील दसरा मेळाव्याची उत्सुकता कायम असते.
त्याला यंदाच्या मेळाव्याचाही अपवाद नाही. यंदाचा दसरा मेळावा तर शिवसेना आणि शिवसैनिकांसाठी खास असणार आहे, कारण तब्बल 20 वर्षांनी ठाकरे बंधू हे एकत्र आले आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या एकत्र येण्यामुळे मराठी जनांमध्ये नवं चैतन्य निर्माण झालं आहे. त्यातच आता उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्याला राज ठाकरे उपस्थिती लावतील असे संकेत आहेत. त्यामुळे यंदाचा दसरा मेळावा हा पुन्हा एकदा मोठ्या ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार ठरण्याची शक्यता आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.